वादग्रस्त असलेल्या बावडा ग्रामपंचायतीचे आणखीन एक बनावट काम उजेडात आलंय. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना दिलेल्या जमिनीतून एका जमीनदाराला सरकारी पैशातून रस्ता व्हावा यासाठी नाहरकत दाखला दिल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला असून या कामात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी बनावट कामाला पाठीशी घातल्याचा देखील धक्कादायक प्रकार समोर आलाय. आपण पाहू शकतोय, तारापूर अणुऊर्जा प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना शेतजमीन ही बावडा महसूल क्षेत्रात वाटप करण्यात आली होती. त्याचबरोबर भूमी अभिलेख विभाग डहाणूने या सर्व जागेचा नकाशा तयार करताना पूर्वीपासून असलेल्या स्थानिक शेतकरी व इतर जागा मालकांना आपल्या जागेवर जाण्यासाठी नकाशामध्ये रस्ते देखील सोडले होते. तसेच खाण खनिज निधीमधून आपल्या हितचिंतकांना वैयक्तिक लाभ मिळावा यासाठी एका जोशी नामक माजी आमदाराच्या पीएने एका आमदाराचे पत्र देऊन हा रस्ता मंजूर करून घेतला आणि तो रस्ता थेट प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या जागेतून बनवत असल्याचा प्रकार समोर आलाय. बावडा ग्रामपंचायतीच्या रस्ते नोंदवहीतही रस्त्याची नोंद नसताना व ग्रामपंचायत ठराव नसताना तसेच भूमी अभिलेखन यांच्याकडून जागेचे नकाशे न घेताच या एका जागा मालकाला इतर शेतकऱ्यांना वाटप करण्यात आलेल्या जागेतून रस्ता बनवण्यासाठी आपल्या अधिकाराचा गैरवापर करून नाहरकत दाखला दिल्याचे देखील समोर आलंय. या रस्त्याच्या कामावर हरकत घेतल्यानंतर रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता अजय जाधव यांनी थांबवले होते. मात्र राजकीय दबावामुळे हा रस्ता बेकायदेशीरपणे पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र हा प्रयत्न फेल ठरला. वैयक्तिक लाभ मिळवण्यासाठी केलेले प्रयत्न, बावडा ग्रामपंचायतीने दिलेला बनावट नाहरकत दाखला व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी बनावट कामाला दिलेली साथ या सर्व कामांची उच्चस्तरीय चौकशी करणे अत्यंत गरजेचे आहे.